ओम श्री गणेशाय नमः जय श्री कृष्ण कन्हैया नावडी चाले मजधार रे चा स्वार्थ नो तार स्वार्थ नो तार मारा जीवन नावडी नाविये माता पिता सोत बांधव बाधव बगनिये माता पिता

पेले फार रे पेले फार रे, रे मरा जीवन नि नाविचिस पेले फार रे पेले फार रे मरा जीवन नि नावडिये गोकुळपती श्री गोपेंद्र पियूजी ए गोकुळपथी Banana. cả